नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर परत तुमचं एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जसं बोललो होतो की ओंकारेश्वरचं दर्शन आपलं पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण ओंकारेश्वर टू नाशिकचा प्रवास चालू केला आहे. तर प्रवास चालू केल्यानंतर व्हिडिओ काढायला जमलंच नाही, कारण की उद्या आहे सोमवार. सोमवारचं आमचा उपवास असतो आणि मध्य प्रदेशमधलं जेवण आम्हाला अजिबात आवडत नव्हतं. तर त्याच्यामुळे आम्ही नॉनस्टॉप कुठं स्टॉप न घेता डायरेक्ट महाराष्ट्र बॉर्डर, महाराष्ट्र कधी भेटेल असं आम्हाला झालं होतं. फायनली आम्ही महाराष्ट्रामध्ये आलो आहे. आता आम्हाला आम्ही जेवणाची ऑर्डर दिली आहे, म्हणून आता आम्ही आता व्हिडिओ चालू केला आहे नाही का. तर आम्ही पंजाबी थालीची ऑर्डर दिलेली आहे. तर हे बघा सगळे वाट बघताय. दादा भूक लागली का? नाही लागली? नाही, दादांना नाही लागली. तर आई भूक लागली का?
हा भाऊ, भूक लागली आहे सारा सकाळपासून काहीच काय नाही.
हां, आई आई जाम झाली आता, कारण की भाऊ डायरेक्ट झोपूनच आले इथून तिथून, त्याच्यामुळे आई जाम झाली. आणि जेवायला आता रात्रीचे अकरा वाजले. अकरा वाजल्यावर कोणी पण जेवणाचं बघाल का काय बघाल? हे बघा, हे बघू शकता तुम्ही. गाडीत उतरल्या उठल्या उठल्या मला चहा पाहिजे, मला चहा पाहिजे, मला चहा पाहिजे. मग पहिले चहा घेतला आणि चहा पिला आहे. आणि हा शिव आहे, याला तर कधी पण भूक लागली होती, नाही तर आम्ही अजून पन्नास किलोमीटर पुढे जाऊन जेवण करणार होतो.
पन्नास किलोमीटर पुढे जाऊन
हा, आणि तिथलं टेस्ट मला माहिती होती ना, इथली टेस्ट मला माहित नाही. आता चांगलं नाही लागलं तर मला बोलायचं नाही कोणी, बरोबर का? पाहू का राहिला?
तिकडे असं जेवण भारी भेट.
हा, सोनगिर फाट्यावर एकदम भारी जेवण भेटतं. हा, हो ताई, भूक लागली का? भूक लागली का?
मला काय एवढी भूक नाही लागली भाऊ.
यांना भूक नाही लागली, यांना भूक नाही लागलेली.
भूक काय एवढी नव्हती.
कोणाला भूक लागली ते? भूक कोणाला लागली? येवा असं हे खाऊ खाऊ खाऊन पिऊ खाऊन पिऊन पोट खालीच राहतं नाही का? एवढी अवघड परिस्थिती आहे. तर आता आम्ही ऑर्डर केलंय, आता ऑर्डर आले आम्ही तुम्हाला दाखवू पुढचं. मग जेवणाचं ताट आलेलं आहे, पंजाबी थाली तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, मी तर अजून बघतोच आहे की तोपर्यंत अर्ध अर्ध ताट खाल्लं गेलंय.
भूक लागली हो मित्रांनो, खरंच.
खरंच भूक लागली आहे.
उद्याच्या सोमवार सुरू होईल ना आमचं पंधरा मिनिटांनी, अजून एक तासाने म्हणून.
हा, तर असं आहे. आता चला, तर जरा आता चालू करतो आम्ही जेवण. भाऊ जेवतोय? जेवतोय? बरं, भाऊ पण जेवतोय. तर चला मग मित्रांनो, फायनली ओंकारेश्वर टू नाशिकचा प्रवास आता आपला संपत आलेला आहे. रात्रीचे वाजले तीन आणि आम्ही एक आठ तासात सव्वा पाचशे किलोमीटरचा प्रवास गाठला आहे. तर हम्म, सांगा तुम्ही आम्हाला कसा झाला आमचा प्रवास?
आमची कंपनी चांगला झाला.
आठ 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 तासात अं, सव्वा पा- सव्वा पाचशे किलोमीटर आता आम्ही आलोय. एवढं येऊन पण कोणी जाम झाले दिसत नाहीये. हं? पण जे जाम झाले ते झोपले. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही मागच्या तीन दिवसात किती किलोमीटर फिरलो ते तुम्हाला दाखवतो आता मी बॅक साईड कॅमेऱ्याने. तर अं, मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता,
पण मग ते गोधड्या गादड्या गादड्या सगळ्या काढायला.
अं, बारा एक हजार दोनशे आणि अठ्ठ्याहत्तर किलोमीटर आप- एवढा आपण अं, तीन दिव
आपलं एकदम शेवट आहे.
परत मग तर आम्हाला सोडून परत मग तिकडे तुम्हाला सोडायला यायला लागेल.
दोन दिवसात फिरलेलो आहे. तर नॉनस्टॉप आज आपण गाडी आणलेली आहे, त्याच्यामुळे काय आपल्या जास्त व्हिडिओ क्लिक करायला जमलं नाही.
मग तसं तुम्हाला सोडून यायची गरज.
तर आता सगळ्यांना ड्रॉप करताना आपण व्हिडिओ घेऊ छोटे छोटे. तर चला मित्रांनो, फायनली सगळा प्रवास झालाय आमचा. बाराशे ऐंशी किलोमीटर फिरून आलोय आम्ही. हे बघा, हा चपला दाखवतोय. आई, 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 झोप लागते का?
नाही रे भाऊ, झोप लागत भाऊ, चप्पल ना त्या काय.
जो- जाऊ दे तू, जाऊ दे, टेन्शन नाही.
चप्पल भेटतील.
हा ना,
हा,
भेटतील भेटतील, कुठे जाणार
एकच आहे.
एक एक चप्पल एक चप्पल तर हरवून आली आणि दुसरी घेतली, तिच्यातली पण एक हरलेली दिसते.
नाही.
त्याच्यामुळे आईला टेन्शन. आई, तू काही टेन्शन घेऊ नको, आपण उद्या नवीन घेऊन येऊ.
हा, मग तेच करायचे.
हा, तर अं, अशा प्रकारचा आमचा प्रवास झालेला आहे. तर अं, कसं वाटलं तुम्हाला?
आता आम्ही ना झोपतो, आम्हाला झोप येते. गुड नाईट.
आणि आणि रिव्ह्यू काय देशील उद्या?
हा हा.
नाही, आता काही नाही, आता व्हिडिओ इथं संपलेला आहे. हा, तर अं, हे बघा आमच्या घरचे पाहुणे. हे हिला टाकून गेलो तर आम्ही रडून रडून कशी अवस्था करून दिली तुम्ही बघू शकता. तर चला सगळ्यांनी बाय बाय. अहो बाय तर करा.
Bye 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 bye.
bye Bye करा.
Bye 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 भाऊ, bye.
Bye bye bye.